राहुरी तालुक्यातील वडनेर येथे बिबट्याच्या हल्ल्यात शेतकऱ्यांचा मृत्यू झाल्याची घटना घडली असून नरभक्षक बिबट्यास तातडीने जेरबंद करावे तसेच राहुरी तालुक्यात सातत्यानं बिबट्याचा वावर वाढला असल्यानं किमान 50 नवीन पिंजरे उपलब्ध करून द्यावेत अशी मागणी माजी आमदार प्राजक्त तनपुरे यांनी केली असून बिबट्याच्या बंदोबस्त करण्यासाठी कायमस्वरूपी उपाययोजना राबवावी यासाठी माजी आमदार तनपुरे यांनी शेतकऱ्यांसोबत घेऊन रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा दिलाय. वडनेरचे शेतकरी शोभाचंद गव्हाणे यांचा बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू झाल्यानंतर आमदार तनपुरे यांच्यासह कार्यकर्ते तसेच मृत नातेवाईकांनी मृतदेह अंत्यसंस्कारासाठी ताब्यात न घेण्याचा पावित्रा घेतला. यामुळे स्थानिक वनाधिकाऱ्यांची वरिष्ठांना माहिती दिली. त्यानुसार उपवन संरक्षक धर्मवीर सालू विठ्ठल राहुरीत पोहोचल्यावर माजी आमदार प्राजक्त तनपुरे यांनी त्यांना अनेक प्रश्नांची सरबत्ती केली आहे. प्राजक्त तनपुरे यांनी राहुरी तालुक्यात बिबट्याचं प्रमाण वाढल्यानं किमान 50 पिंजरे उपलब्ध करून द्यावेत, वडनेर येथील नरभक्षक बिबट्याला तातडीने जेरबंद करा, सर्वसामान्य नागरिकांशी नशेत बोलून उडवाउडवीची उत्तरे देणाऱ्या अधिकाऱ्यावर कारवाई करा अशी मागणी केली आहे. तर बिबट्याचं प्रमाण वाढत असल्यानं याबाबत कायमस्वरूपी उपाययोजना करावी यासाठी रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा माजी आमदार तनपुरे यांनी दिलाय. SRB न्यूजसाठी राजेंद्र उंडे, राहुरी.
आज पहाटे वडनेर येथील शेतकरी शोभाचंद गव्हाणे यांचा बिबट्याच्या हल्ल्यामध्ये अत्यंत दुर्दैवी प्रकारे मृत्यू झालेला आहे. बिबट्यांची संख्या राहुरी तालुक्यात, नगर जिल्ह्यात ही अत्यंत मोठ्या प्रमाणावरती संख्या त्यांची वाढलेली आहे. वेळोवेळी याच्यावरती मी स्वतः आमदार असताना देखील विधानसभेत देखील याच्यावर आवाज उठवला. मी असतील सर्व आमदार त्या ठिकाणी आवाज उठवतात, परंतु मात्र राज्य शासन आणि विशेषतः केंद्रातलं बसलेलं सरकार कुठलीही याच्यावरती उपाययोजना करताना दिसत नाही. हे आमच्या सर्व शेतकऱ्यांचं दुर्दैव आहे. रात्रीची वीज त्या गावामध्ये चालू असल्यामुळं पहाटे पहाटे उठून 4 वाजता मला कुटुंबियांनी सांगितलं, ते मोटर चालू करण्याकरता गेले असताना विहिरीजवळ दडून बसलेल्या बिबट्याने त्यांच्या अंगावर झडप घातली आणि अत्यंत वाईट अवस्थेमध्ये त्यांचा मृतदेह कुटुंबियांना सापडला. खरं खूप मोठं दुर्दैव आहे. तात्काळ आज आम्ही इथं मृतदेह देखील ताब्यात घ्यायला नकार दिला होता. नगरचे अधिकारी DCF ते इथं आले, त्यांनी आश्वासित केल्यानंतर आम्ही आत्ता इथं मृतदेह ताब्यामध्ये घेतलेला आहे आणि 2 दिवसामध्ये त्या नरभक्षक बिबट्याला पकडण्याचं, त्यांची वेगळी टीम त्या ठिकाणी आणण्याचं त्यांनी आश्वासित या ठिकाणी केलेलं आहे आणि 2 दिवसात नरभक्षक बिबट्याला पकडून जुन्नरला नेण्याचं आश्वासित केलंय. आणि त्याचबरोबर आज काही आम्ही इथं मागण्या मांडल्यात. नरभक्षक झालेल्या बिबट्याला तर लवकरात लवकर पकडलं पाहिजे. राहुरी तालुक्यासाठी किमान 50 ते 100 पिंजरे हे बिबट्यांचे उपलब्ध करून द्यावे अशी देखील मागणी केलेली आहे. परंतु ह्या सर्व शॉर्ट टर्म किंवा थोड्या कालावधीच्या उपाययोजना आहेत. याच्यामध्ये कायदेच एवढे कडक आहेत की साधं कोणी बिबट्याला हात लावू शकत नाही. आम्ही वारंवार सरकारला त्या ठिकाणी सांगतोय की एकदा ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांचं आयुष्य येऊन बघा.
विशेषतः केंद्र सरकारमधल्या, मोदी सरकारमधल्या गव्हर्नमेंटचा हा विषय, केंद्रातले कायदे आहेत, त्या बिबट्याचं काहीच त्याला करू शकत नाही, इतकी संख्या वाढलेली आहे. त्यांचं प्रजननावर काही अंकुश आणावे, नसबंदी करावी, काहीतरी करा, नाहीतर अक्षरशः शेतकरी तिथं शेतात जाऊ शकत नाही अशी परिस्थिती या जिल्ह्यातल्या सर्वच ग्रामीण भागामध्ये त्या ठिकाणी झालेली आहे. आणि हे कायदे बदलण्याची ही अत्यंत गरज आहे. त्यामुळं येत्या आठवड्यामध्ये मोठा रास्ता रोको राहुरी तालुक्यातले सर्व शेतकऱ्यांना घेऊन इथं केंद्र सरकारचं लक्ष या गोष्टीकडे वेधण्याकरता, हे कायदे बदलण्याकरता, बिबट्यांच्या संख्येवरती अंकुश आणण्याकरता मोठं आंदोलन देखील पुढच्या आठवड्यामध्ये, मग ते रास्ता रोको असेल, धरणे आंदोलन याबाबत देखील उभारणार आहे की जेणेकरून वरती बसलेल्या लोकांचे काहीतरी डोळे उघडावे, मंत्र्यांनी आपले एसी दालनातनं बाहेर पडून आमच्या इथं शेतामध्ये यावं. रात्री रात्री पाणी द्यायला जाताना किती जीव हातामध्ये धरून त्या ठिकाणी मुठीत धरून शेतकऱ्याला जावं लागतंय आणि आता हे बळी व्हायला लागलेले आहेत. बिबट्यांची संख्या आणखीन 5-10 वर्षामध्ये याच्यापेक्षा दुपटीने वाढण्याची शक्यता आहे आणि काळाची गरज आहे. मात्र कुणीही सरकारमधले बसलेले लक्ष याच्यामध्ये लक्ष द्यायला तयार नाहीत. यांच्या खरं बंगल्यामध्ये खरं एकदा बिबटे सोडले तर यांना जाणीव होईल की नेमकं काय त्या ठिकाणी अवस्था होते. आणि म्हणून हे लक्ष वेधण्याकरता पुढच्या आठवड्यामध्ये मोठं राहुरी तालुक्यातल्या सर्व शेतकऱ्यांना घेऊन रास्ता रोको आंदोलन आमचं त्या ठिकाणी असणार आहे. परंतु तात्पुरत्या स्वरूपामध्ये वडनेरमध्ये जिथं घटना घडली तिथल्या बिबट्यांना लगेच जेरबंद करण्याचं आम्हाला त्यांनी आश्वासित केलेलं आहे, म्हणून त्या ठिकाणी मृतदेह ताब्यात आम्ही घेतलेला आहे.
शिवसेना ठाकरे गटाच्या एका पदाधिकाऱ्याची रेकॉर्डिंग आहे की ती वन कर्मचारी आहे ते.
मी देखील ती रेकॉर्डिंग आता ऐकली आणि ते DCF साहेब जे आहेत त्यांना देखील ऐकवली. आणि एखादा शेतकरी भयभीत होऊन जेव्हा बिबट्या येतो, साधं कुत्रा आलं तरी माणूस घाबरतो अटॅक जवळ जोरात आल्यावर, तर बिबट्या आल्यावरती काय अवस्था होते? अशा अवस्थेमध्ये जेव्हा एखादा शेतकरी नागरिक त्यांना वन विभागाच्या अधिकाऱ्याला फोन करतो आणि त्यावेळेस जर एखादा अधिकारी दारू पिऊन उत्तर देत असेल आणि <clears throat> त्यालाच शिकवत असेल की असं करा, ग्रामसभेचा ठराव आणा वगैरे, ज्याची काही आवश्यकता नाही, अशा मुजोर अधिकाऱ्यांवरती कारवाई झाली पाहिजे, कर्मचाऱ्यांवरती कारवाई झाली पाहिजे, ही देखील मागणी आम्ही केलेली आहे की कमीत कमी नीट बोला तरी. आधार तिथं मानसिक शेतकऱ्याला द्यायचं सोडून त्यालाच ज्ञान पाजळतायत, दारू पिऊन त्या ठिकाणी भाषा करतायत. अशा कर्मचाऱ्यांवरती देखील, या अशा मुजोर कर्मचाऱ्यांवरती तात्काळ कारवाई करावी ही आमची मागणी आहे.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी SRB न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.